Sangli मध्यवर्ती बसस्थानकात चोरट्यांचा सुळसुळाट सुरूच आहे. शिराळा बसमध्ये बसत असणाऱ्या महिलेच्या पर्समधील एक लाख साठ हजारांचे दागिने गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी लंपास करून पोबारा केला आणि सदरची घटना सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास बसस्थानक परिसरात घडली आणि या प्रकरणी धनश्री दिलीप ठोंबरे राहणार हरिपूर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की हरिपूर येथे राहणाऱ्या धनश्री ठोंबरे या शिराळ्यास जाण्याकरिता बसस्थानक परिसरात आल्या होत्या. त्यावेळी येथे प्र प्रवाशांची गर्दी होती. त्यानंतर सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास SANGLI ते शिराळा जाणाऱ्या एस टी बसमध्ये त्या बसत होत्या. बसमध्ये बसण्यासाठी यावेळी गर्दी होती आणि या गर्दीचा फायदा उचलत त्यांच्या हातात असलेल्या लहान पर्सची चेन काढून चोरट्याने आतील दागिने शिताफीने लंपास केले आणि यामध्ये चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, दहा ग्रॅम वजनाचे कानातले जुबे, अडीच ग्रॅमची अंगठी अशी एक लाख साठ हजार रुपयांच्या दागिन्यांचा समावेश होता. गर्दी असल्यामुळे दागिने चोरीला गेल्याचे फिर्यादी धनश्री ठोंबरे यांच्या लक्षात आलं नाही. एस टीमध्ये चढल्यानंतर त्यांच्या पर्समधील दागिने गायब झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तातडीने शोधाशोध केली, परंतु चोरटा तोवर पसार झाला होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.